पुढचं आमचं रत्न म्हणजे आमचे वाळव्याचे लाडके, कोण ओळखलं तुम्ही, अभ्यासू, शांत असं व्यक्तिमत्व म्हणजे जयंतराव. अतिशय कुठलंही काम सांगा त्यांची तयारी असते. माझी ढवळी शाळा जेव्हा लहान होती तेव्हा मी असं शाळेचं ते दगडं बिगडं पडली होती आणि मी अशी उन्हात उभी होती, तिकडून जयंतरावांची गाडी चालली होती. पण माई उन्हात का उभ्या? म्हटलं अहो हे कसं करायचं हे बघा ना, मुद्दाम मला रडायची सवय आहे कारण मला मदत पाहिजे असते. म्हटलं हे कसं करायचं, सगळं दगडं पडलीत, ग्राउंड खराब झालेलं आहे, थांबा उद्या मी जे सी बी पाठवतो आणि तुमचं सगळं मैदान छान करून दिलं. जयंतने ताबडतोब ते ग्राउंडला आमच्या शोभा आणली. मग मी झाडं बिडं लावली. असे आमचे जयंतराव आमचे आधारस्तंभ आहेत. त्यानंतर आणखी एका उगवत्या ताऱ्याचा उल्लेख करायला मला खूप आनंद वाटतो, अभिमान वाटतो. खऱ्याला खरे म्हणणारा आणि खोट्याला खोटे म्हणणारा अत्यंत धीट असं हे नेतृत्व म्हणजे आमचा रोहित. हा रोहित आता फार जोरात भाषण करायला लागला, बरं वाटतं. एन डी साहेबांची जागा घेतो की काय काय माहिती. तर लहान वयातही त्यांनी आता चांगला ग-, कामाचा झपाटा सुरू केला आणि वाचनही वाढवले. रोहित, तुझं अभिनंदन, तू खूप खूप मोठ्या. आणखी एका हिरा, त्याला रत्न पण म्हणत नाही मी, एका हिऱ्याची ओळख करून द्यायला मला खूप अभिमान वाटतो. एन डी साहेबांचं आत्यंतिक त्यांच्यावर प्रेम आणि त्यांचं एन डी साहेबांवर प्रेम. गव्हाण या एका छोट्याशा गावात, अगदी लहान खेडेगाव, त्या गावात अत्यंत गरीब कुटुंबात या, अ, रा-, त्यांचा जन्म झाला. आणि बंदरात जे न्हावाशेवा बंदर जवळ आहे त्या ठिकाणी गव्हाची पोती यायची आणि गव्हाची पोती उचलली की खाली सगळे गव्हाचे दाणे पडलेले असायचे. तेव्हा हा छोटा राम तो काय करायचा, तिथं जाऊन सगळे गव्हाचे दाणे गोळा करायचा, आईकडं द्यायचा, लाकूड फाटा आणायला जंगलात जायचा, दळण झाल्यावर भाकरी झाल्या तो जेवण जेवायचा. साध्या शाळेत तो शिकला आणि नंतर पुढच्या शिक्षणाची त्यांना ग-, हे गरज होती. मग त्यांनी काय केलं की त्यांनी आमच्या कर्मवीरांचा मंत्र ऐकला आणि त्यांच्या अंगात उत्साहाचं वारं आलं. कर्मवीर म्हणत, चलनी नाणं हे शिक्षणाच्या आड येता कामा नये, तुम्ही कमवा, शिका आणि शिक्षक व्हा किंवा उत्तम शिका, पुढचं करा. त्यामुळे ते ऐकल्यावर ते, ते सातारला गेले आणि त्यांनी कमवा शिकामध्ये भाग घेऊन त्यांनी शिक्षण घेतलं आणि शिक्षक झाले. पण त्यांचं शिक्षकात मन रमेना, त्यांचं मन चळवळ करायला लागले की आपण धंदा केला पाहिजे आणि म्हणून ती छोटी छोटी कंत्राट घ्यायला लागली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता कोट्यावधी रुपयाची ते कंत्रा कंत्राट घेतील आणि त्यांना कंत्राट देतात, कारण अत्यंत प्रामाणिक, अतिशय प्रामाणिक, सचोटी, प्रेमळ, दयाळू असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे.